का बोलतो आम्ही तुम्हाला खासदार केला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही पंचवीस हजाराचा निधी देऊन एक ऐकून घ्यायचं माझं आम्ही पंचवीस हजार निधी देऊन तुमच्या गड्यात पाच पाच हजाराच्या लोकांनी माळा घातल्या या गावानं तुमच्यावर प्रेम केलं तुम्हाला या गावानं लीड दिला त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला हे आमचं म्हणणं आहे

कलेक्टर ला बोलतोय फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा अजून वैरण हो, खायला तुम्हाला तुम्ही शेतकरी आहोत माहित आहे चालू सगळा वैरण दिसते जनावरांना खायला काय नाही बरं माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात आम्ही पावण्याराव्याच्या गावात लावतोय माणसं गाव काम केले जनवारांचं भाऊ काय आहे का नाही त्याला चालेल काय सुद्धा नाही आरोग्य विभागाला फवारणी करा आमच्याकडे नाही महसूलकडे जावा महसूल न म्हणायचं कृषीकडे जावा कृषी न म्हणायचं ह्याच्याकडे जावा भाऊ थोडा ताण तुम्ही ठेवायला आणि बनिया दो कि मसाला वा आउ फोन मारता हामी यता दिन्छु सागे

शिना नदीचा जो काठ आहे आता सध्या मी उंदरगाव पूर्व भागामध्ये आहे माडा तालुक्याच्या शिना नदीच्या काठाला दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये ऊस शेती असेल फळबागा शेती असेल भाजीपाला असेल याच शंभर टक्के नुकसान झालेलं आहे निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत याच कारण की शेतकऱ्याचं जे अर्थचक्र आहे ते शेतीवर असत आणि एक वर्षाचं शेतीचं अर्थशास्त्र जर बिघाटलं तर शेतकऱ्याला दोन वर्ष त्या संकटाचा सामना करावा लागतो मोठ्या प्रमाणामध्ये माती सुद्धा व्हावून गेलेली आहेत खचलेल्या आहेत उभी पिक हे जमीन दोस्त झालेले आहेत अशी भयानक परिस्थिती या महापुरानं आ, या विभागातल्या सगळ्या शेतकऱ्याची झालेली आहे निश्चित सरकारकडं आम्ही चांगल्या पद्धतीनं मदत मिळाली पाहिजे जी मदत चांगली कोल्हापूरच्या महापुरामध्ये दिली गेली त्याच धर्तीवरती मदत या विभागातल्या सुद्धा शेतकऱ्याला देणं अत्यंत गरजेचं आहे शेतकऱ्याला उभा केला पाहिजे मी सगळ्या कारखानदारांना आव्हान करतो कि चारा पाण्याचं चा मोठं संकट निर्माण झालेलं आहे आणि अशा संकटाच्या काळामध्ये नुसता ऊस गाळू नका तर शेतकऱ्यांच्या जनावराला चारा सुद्धा पुरवठा करण्याची यंत्रणा ही होणं अत्यंत गरजेचं आहे जिल्ह्या जिल्हा अधिकाऱ्यांना मी प्रवासामध्ये त्यांच्याशी बोलणार आहे की चारा चाऱ्याची व्यवस्था आणि पशुखाद्याची व्यवस्था आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये तातडीनं

निश्चितपणानं सगळ्यांनी मिळून आपण हा संकटाचा आप सामना करूया